श्री वारणा शिक्षण संस्था ऐतवडे खुर्द ग्रामीण भागातील ज्ञानदानाचं कार्य करणारं एक सुवर्ण महोत्सवी संकुल. सा विद्या या विमुक्तये या ब्रीद वाक्यातून अंधकारमय समाजाला ज्ञानप्रकाश देऊन अज्ञानमुक्त होण्याचा संदेश देणारे एक संकुल. सन 1972 साली या शिक्षण संस्थेची मुहूर्तमेढ रोवण्यात आली. ज्ञानाचा हा वेलू आज गगनावर पोहोचला. साहित्यप्राज्ञ स्वर्गीय बाजीराव बाळाजी पाटील यांच्या स्मृतींना चिरंतन ठेवत डॉक्टर प्रताप पाटील यांनी शिक्षण संकुलाच्या माध्यमातून शैक्षणिक कार्याबरोबरच आपली सामाजिक सांस्कृतिक जबाबदारीही प्रामाणिकपणे निभावली आहे. डॉक्टर प्रताप पाटील पश्चिम महाराष्ट्रातील शैक्षणिक सामाजिक क्षेत्रातील एक ठळक नाव. काळाच्या पुढे चार पावलं जात समाजाला आपल्या कार्यकर्तृत्वातून आपलंसं करणारे एक नाव. स्वतःच्या शैक्षणिक जीवनात परंपरेची मळवटलेली वाट न धरता स्वतःची शैक्षणिक पायवाट स्वतः बनवत पत्रकारिता क्षेत्रातील पदव्युत्तर शिक्षणाची पदवी त्यांनी प्राप्त केली. सहकाराचा पारंपरिक वारसा आणि साखर कारखानदारीचा गाढा अभ्यास यामुळे महाराष्ट्रातील सहकारी साखर कारखान्याचा जनसंपर्क या विषयावर संशोधन करीत पश्चिम महाराष्ट्रातील पहिली PhD त्यांनी प्राप्त केली. अर्थात पत्रकारितेची अधिकारवाणीने या परिसरात मुहूर्तमेढ करणारे नेतृत्व डॉक्टर प्रताप पाटील. पत्रकारिता हा लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ. मानवी समाजाला न्याय, हक्क आणि कर्तव्याची जाणीव करून देणाऱ्या या स्तंभाला बळकट करणारे दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या स्मृतिदिनानिमित्त गेली 25 वर्ष वारणा महाविद्यालय ऐतवडे खुर्दच्या वृत्तपत्र विद्या व संवादशास्त्र विभागाच्या वतीने दर्पण दिनी sangli, कोल्हापूर जिल्ह्यातील पत्रकारांचा सन्मान केला जातो. पत्रकारांचा सन्मान अर्थात पत्रकारितेचा सन्मान. या सन्मानाची परंपरा निर्माण करणारे पश्चिम महाराष्ट्रातील वारणा महाविद्यालय हे एकमेव महाविद्यालय होय. शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर कार्यक्षेत्रातील पत्रकारितेतील पदवीपर्यंतचे शिक्षण देणारे वारणा महाविद्यालय सुद्धा हे एकमेव महाविद्यालय. या महाविद्यालयाचं नेतृत्व करणारे डॉक्टर प्रताप पाटील यांनी आपल्या लेखणीतून आपली पत्रकारिता समृद्ध केली आहे. विविध विषयांवरील ISBN प्राप्त केलेल्या 16 ग्रंथांची विपुल ग्रंथसंपदा, सहकारी जगत, सहकारी महाराष्ट्र व महाराष्ट्र कोऑपरेटिव्ह क्वार्टरली या राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील ISSN प्राप्त मासिकांचे संपादन करीत डॉक्टर प्रताप पाटील यांनी पत्रकारितेतील आपली भूमिका समाजासमोर ठळक मांडली आहे.
पत्रकारिता आणि शैक्षणिक क्षेत्रामध्ये गेल्या 30 वर्षांपेक्षा अधिक वर्ष काम करत असताना वारणा महाविद्यालयाची स्थापना 2000 साली झाली आणि 2000 साली वारणा महाविद्यालय हे एकमेव महाविद्यालय की ज्या ठिकाणी पत्रकारिता हा विषय डिग्री कोर्स पूर्ण केला जातो. शिवाजी विद्यापीठामधलं हे एकमेव महाविद्यालय. तेव्हापासून वारणा परिसरातील sangli जिल्ह्यातील वाळवा आणि शिराळा आणि कोल्हापूर जिल्ह्यातील पन्हाळा, हातकणंगले आणि शाहूवाडी या तालुक्यांमधील ग्रामीण आणि शहरी निमशहरी परिसरामध्ये काम करणारे जे पत्रकार आहेत या सर्व पत्रकारांना एकत्र बोलवून या क्षेत्रातला एखादे दिग्गज मार्गदर्शक यांना आपण बोलवतो कार्यक्रमासाठी आणि शैक्षणिक क्षेत्र किंवा सामाजिक क्षेत्रातला एखादा पाहुणा आपण या ठिकाणी बोलवतो आणि या सगळ्या पत्रकारांना आपण सन्मानित करतो. 2015-16 पासून sangli जिल्हा आणि कोल्हापूर जिल्ह्यामध्ये ज्यांची 25 वर्षापेक्षा अधिक काळ पत्रकारिता क्षेत्रामध्ये काम केलं आहे यांचा विशेष सन्मान या कार्यक्रमात घेतला जातो. गेल्या 23-24 वर्षापासून हा चाललेल्या उपक्रमामध्ये आजच्या कार्यक्रमाला शिवाजी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर दिगंबर शिर्के आणि त्रिपुरा विद्यापीठाचे माजी कुलगुरू डॉक्टर वीर धारूरकर या कार्यक्रमाच्या निमित्ताने येत आहेत. त्यांचं या कार्यक्रमासाठी स्वागत आहे.
वाळवा, शिराळा, हातकणंगले, पन्हाळा, शाहूवाडी या तालुक्यातील सुमारे 300हून अधिक पत्रकारांचा आनंद मेळावा गेली 25 वर्ष या संकुलात भरत आहे. निर्भीडपणे सामाजिक समस्यांना वाचा फोडणाऱ्या पत्रकारांना या मंचावर सन्मानित करण्यात येतं. त्यांच्या लेखणीला बळ देण्याचं काम हे विचारमंच गेली 25 वर्ष करीत आहे. याबरोबरच 25 वर्षाहून अधिक काळ पत्रकारितेसाठी आपली लेखणी झिजवणाऱ्या या परिसरातील दोन ज्येष्ठ पत्रकारांना साहित्यप्राज्ञ स्वर्गीय बाजीराव बाळाजी पाटील सर्वोत्कृष्ट पत्रकार पुरस्कार देऊन दरवर्षी सन्मानित करण्यात येतं. सन 2014-15 पासून सुरू झालेल्या पुरस्काराच्या या मानकऱ्यांची पश्चिम महाराष्ट्रातील एक निर्भीड पत्रकार म्हणून ओळख निर्माण झाली आहे. सन 2014-15ला islampur आतील दैनिक सकाळचे पत्रकार प्राध्यापक डॉक्टर संजय थोरात व पन्हाळा तालुक्यातील माननीय अजित पाटील यांना हा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. सन 2015-16ला दैनिक तरुण भारतचे शिराळ्याचे पत्रकार माननीय सुमंत महाजन व कोडोलीचे साप्ताहिक वारणेच्या वाघचे संपादक माननीय समाधान पाटील यांना पुरस्कारित करण्यात आले. सन 2016-17 साली पन्हाळा तालुक्यातून दैनिक सकाळचे संजय पाटील तर हातकणंगले तालुक्यातून दैनिक पुढारीचे विवेक दिंडे यांना वारणा संकुलाच्या वतीने पुरस्कार देऊन सन्मानित केले गेले. islampur चे दैनिक पुढारीचे पत्रकार व विविध सामाजिक चळवळीत कार्यरत असणारे प्राध्यापक अशोक शिंदे व पन्हाळा तालुक्यातून दैनिक तरुण भारतचे निर्भीड पत्रकार माननीय दिलीप पाटील यांना सन 2017-18 मध्ये पुरस्कारित करण्यात आले. साहित्यप्राज्ञ स्वर्गीय बाजीराव बाळाजी पाटील यांच्या स्मृतिप्रित्यर्थ देण्यात येणारा सन 2018-19चा पुरस्कार वाळवा तालुक्यातील दैनिक केसरीचे ज्येष्ठ पत्रकार माननीय विश्वास धस व पन्हाळा तालुक्यातील दैनिक पुढारीचे प्रतिनिधी प्रकाश मोहरेकर यांना प्रदान करण्यात आला. सन 2019-20 या वर्षी कोरोनासारख्या महामारीने संपूर्ण जगच बंदिस्त झालं. त्यामुळे या वर्षीचा पत्रकार दिवसही कोरोनाच्या भीतीदायक वातावरणामुळे स्थगित करण्यात आला. परंतु या काळात वारणा शिक्षण संस्थेने डॉक्टर प्रताप पाटील यांच्या नेतृत्वाखाली आपली सामाजिक भूमिका प्रामाणिकपणे पार पाडली. सन 2020-21 मध्ये पुरस्काराची कोरोनामुळे खंडित झालेल्या परंपरेला नव्याने नवं रूप प्रदान करण्यात आलं. यावर्षी शिराळ्यातील दैनिक केसरीचे ज्येष्ठ पत्रकार दिनेश हसबनीस यांना तर पन्हाळा तालुक्यातून दैनिक लोकमतचे प्रतिनिधी आनंदा वायदंडे यांना सन्मानित करण्यात आले. 2021-22चा पुरस्कार शाहूवाडीचे दैनिक तरुण भारतचे पत्रकार बाबासाहेब कदम यांना व वाळवा तालुक्यातून दैनिक तरुण भारतचे तालुका प्रतिनिधी युवराज निकम यांना हा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. सन 2022-23 मध्ये दैनिक लोकमत शिराळ्याचे प्रतिनिधी विकास शहा आणि पन्हाळा तालुक्याचे दैनिक पुण्यनगरीचे पत्रकार व राज्यस्तरीय आदर्श ग्रंथपाल पुरस्कार प्राप्त बाबासाहेब कावळे यांना हा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. या पुरस्काराच्या परंपरेतील सन 2023-24चा उत्कृष्ट पत्रकार पुरस्काराने आज दैनिक लोकमतचे islampur शहर प्रतिनिधी शोध पत्रकार माननीय युनुस शेख व पन्हाळा तालुक्यातील दैनिक सकाळचे पत्रकार माननीय निवास मोटे यांना सन्मानित करण्यात येत आहे. पत्रकारितेचा सन्मान करण्यासाठी महाराष्ट्रातील अनेक राजकीय नेतृत्वांना या मंचावर आमंत्रित करण्यात आले. यामध्ये महाराष्ट्राचे माजी जलसंपदा मंत्री आमदार जयंत पाटील, माननीय शंभूराजे देसाई, माननीय नामदार चंद्रकांत पाटील दादा, माजी मंत्री आमदार विनयजी कोरे, खासदार धैर्यशील माने, आमदार जयंत आसगावकर, आमदार अरुण लाड, प्राध्यापक शामराव पाटील अशा मान्यवरांच्या हस्ते पत्रकारांना सन्मानित केले गेलं. ज्येष्ठ पत्रकार वसंत भोसले, संजय आवटी, श्रीराम पवार, राजा माने, डॉक्टर निशा मुडे, राजेंद्र मांडवकर अशा दिग्गज पत्रकारांनी ग्रामीण पत्रकारितेचे कौतुक करीत आमच्या पत्रकार बंधूंना पत्रकारितेचे धडेही दिले आहेत. जिल्हाधिकारी शेखर गायकवाड, सनदी अधिकारी नानासाहेब पाटील, प्राचार्य doctor Krantikumar Patil, doctor DR More, DYSP Krishnath Pingale यांच्यासह अनेक मान्यवरांच्या उपस्थितीने या पत्रकार सन्मान सोहळ्याची उंची वाढली आहे.
समाजाला निर्भीडपणे उभं राहण्याचं बळ पत्रकारिता देत असतं. अशा पत्रकारितेच्या आणि पत्रकारांच्या पाठीशी सक्षम उभं राहण्याची भूमिका समाजानेही घेतली पाहिजे. ही सामाजिक जबाबदारी डॉक्टर प्रताप पाटील यांच्या नेतृत्वाखाली वारणा महाविद्यालय पार पाडित असल्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. भारतीय संविधानाचा हा चौथा स्तंभ अधिक बळकट करण्यासाठी आमचा हा खारीचा वाटा. बाळशास्त्री जांभेकर यांच्या स्मृती चिरंतन ठेवत
पत्रकार दिनाच्या निमित्तानं या परिसरातील व महाराष्ट्रातील सर्व पत्रकारांना माझ्या हार्दिक शुभेच्छा.
दर्पण दिनानिमित्त आयोजित या पत्रकार सत्कार सन्मान सोहळ्यास उपस्थित सर्व पत्रकार बंधूंना पत्रकार दिनानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा.